पत्रकार दिनाचे औचित्य साधत पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे सह पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी केले कृतज्ञता भाव व्यक्त. तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. पत्रकारांनी बातमीची कुठलीही शहानिशा न करता बातमी करू नये, पोलीस निरीक्षक देशमुख. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाण्यातून. प्रेक्षकांनो, आज 6 जानेवारी आणि 6 जानेवारी म्हटलं की आपल्या सर्वांनाच आठवतं की आज पत्रकार दिन आहे. म्हणूनच प्रेक्षकांनो, पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. म्हणूनच आजच्या दिवशी आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांची जयंती साजरी करून पत्रकार दिन साजरा केला जातो. आज त्याच पत्रकार दिनाचे औचित्य साधत संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी पत्रकारांप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करत पत्रकारांचा सन्मान सत्कार केला आहे. या सन्मान सत्कार प्रसंगी संगमनेर शहर व ग्रामीण भागातील विविध माध्यमांचे, वृत्तपत्रांचे संपादक, उपसंपादक, कार्यकारी संपादक तसेच प्रतिनिधी, वार्ताहर, विविध पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनी आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या वतीने सदरचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. सदर कार्यक्रमामध्ये कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना पेन, डायरी व पुष्पगुच्छ देऊन संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे तसेच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या हस्ते सत्कार सन्मान करण्यात आला. बघा सविस्तर वृत्तांत NEWS NMPच्या माध्यमातून.
पत्रकारितेची मुहूर्तमेढ बाळशास्त्री जांभेकर यांनी रोवली होती. त्यांच्या त्या सन्मानार्थ आपण त्यांची जयंती पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. तर या दिवसानिमित्त आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपली जी लोकशाही आहे ते तीन स्तंभ म्हणजे आपली जी न्यायपालिका, कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ हे तीन स्तंभ आहेत. त्याच्या व्यतिरिक्त चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता हा ओळखला जातो. या तिन्ही जे स्तंभ आहेत त्यांचे एकमेकांवर वेगवेगळ्या प्रकारचे चेक्स अँड बॅलन्सेस असतात. म्हणजे ते एकमेकांच्या कृतीवर नियंत्रण ठेवतात. कोणीही आपल्या अधिकाराच्या चौकटीच्या बाहेर जात नाही. गेलाच तर हे जे दुसरे दोन स्तंभ आहेत ते त्या स्तंभावर नियंत्रण ठेवतात. तर हा चौथा स्तंभ आपला असा आहे की याच्या तिन्ही स्तंभांवर त्याचं लक्ष असतं आणि नियंत्रण ठेवतो आणि एक प्रकारे आपल्या समाजात ज्या घडामोडी आहेत त्याच्या घडणारा जो आरसा आहे ते दाखवण्याचं काम आपण पत्रकार बांधव करतात. तर या दिवसाचं निमित्त साधून बाकी बोलवण्याचा हेतू हाच आहे की पोलिसांप्रमाणेच आपला सुद्धा जॉब एक थँकलेस प्रकारचा जॉब आहे. थँकलेस जॉब म्हणजे काय की तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, तुम्हाला तुमच्या वाट्याला जे कौतुक असतं ते फार कमी वेळा येतं. कारण की आपल्या क्षेत्रामध्ये काम करताना कोण ना कोण असा दुखावला जातो. कारण की जेव्हा आपण तुम्ही सुद्धा बाजू जेव्हा मांडता सत्य बाजू, तेव्हा साहजिक त्याच्या हितसंबंध आहेत तो दुखावला जातो, तो आपल्या नावाने शंका स्फुरतो. तसंच पोलिसांचं पण आहे. तर फक्त एक आपल्या कार्याप्रती कृतज्ञता, एक आमच्या एक छोटीशी कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आपल्या सगळ्यांना इथे आज आपण एक सन्मानित केलेलं आहे. आणि आता माझं काय जे आपण नोकरीच्या निमित्ताने माझं 2-3 ठिकाणी माझे आतापर्यंत पोस्टिंग झालेले आहे, पण या स्वरूपाच्या एक आपण जे बोलतो की प्रगतिशील आपला समाज आणि नागरिक असे मी इथे म्हणजे पहिल्यांदाच असं बघतो आहे की जे पत्रकारिता सुद्धा अतिशय प्रगल्भ आहे आणि नागरिक सुद्धा प्रगल्भ आहे. जसा म्हणजे समाज असतो तसेच पत्रकार सुद्धा असतात आणि एकमेकांचे ते पूरक असतात. तरी याचं मला विशेष कौतुक वाटतं. आणि मी पण आता येऊन मला जवळपास 3 महिने झालेले आहेत आणि या 3 महिन्यामध्ये सुद्धा वेळोवेळी आपण जे इथे बऱ्यापैकी कायदा सुव्यवस्थेचे प्रसंग घडले आणि या प्रसंगांमध्ये आपण निश्चितच जे सत्य आहे त्याची बाजू आपण निश्चितच मांडलेली आहे. भले का त्याच्यामध्ये सुरुवातीला काही म्हणजे व्यक्तींनी काही वेगळा वळण देण्याचा प्रयत्न केला असेल, मात्र आपण याच्यामध्ये जे काही सत्य माहिती आहे ती निश्चितपणे आपण समाजाच्या पुढे आणलेली आहे. त्याबद्दल निश्चितच आपले आभार मानतो आणि यापुढे सुद्धा याच प्रकारे आपलं सहकार्य अशा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
असतील तुमच्या ज्ञानात काही आयडिया असतील की सर आणि मी असं पुढाकार घेऊन आणि संयुक्तपणे असा काहीतरी उपक्रम जर समाजासाठी जो दुर्लक्षित घटक याच्यासाठी काही करता आला आपल्याला, तर आपण कधीही सुचवा. आपण पुढाकार घेऊन जर त्यासाठी कोणाची अशी मदत लागली ती आपण घेऊ चांगल्या लोकांची आणि तो उपक्रम आपण राबवू. मला महत्त्वाचं असं सांगायचं की अलीकडच्या काळात आपण बघतो इलेक्शन, विधानसभा इलेक्शनपासून काही विघातिक प्रवृत्ती स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला जातीचा दोन जातीमधलं स्वरूप देतात, दोन धर्मामधल्या घटनेचं स्वरूप देतात आणि त्यांचा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण आमच्याशी संपर्क साधून सत्यता पडताळून मगच बातमी प्रसारित केली तर खूप खूप आभारी राहतील. त्याच्यात संगमनेर शहराचं, तालुक्याचं, आपल्या महाराष्ट्राचं नुकसान व्हायला टळेल. कसं असतं, एखादी छोटीशी चिंगारी सुद्धा मोठा वणवा पेटू शकते. म्हणून आपल्याला दोघांना मिळून, पोलिसांना आणि पत्रकार बंधूंना सर्वांना मिळून आपल्याला एक समाजासाठी काम करायचं आहे की कुठलंही भडक त्याला किंवा आपण म्हणू TRPचा विचार न करताना सत्य बाजू अशा घटनांची कशी समाजासमोर मांडता येईल त्यासाठी सर्व मिळून आपण प्रयत्न करू.
दुसरा विषय असा होता की आपण बघतोय काही परिसरामध्ये ट्रॅफिकचा खूप मोठा इश्यू आहे. तर आपल्याही मदतीची मला आणि सरांना खूप गरज आहे की आपण आपल्या पेपरच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून याची जनजागृती करू की प्रत्येकाने वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे. आपण बघत असाल की संगमनेर शहरामध्ये वाहतुकीचे नियम काय कोणाला काही माहिती नाही. तर मी एखादी पत्रक तयार करून आपण त्याला प्रसिद्धी द्या की वाहतुकीचे नियम कसे पाळले पाहिजे. 18 वर्षाच्या आतल्या मुलांना लायसन्स मिळत नाही, त्यांनी वाहन चालवलं तर पालकांवरती काय कारवाई करते, अशा बाजू जर आपण सर्वांनी मिळून मांडल्या तर बऱ्यापैकी याला आवर बसू शकतो. छोट्या कालावधीमध्ये आमच्या विनंतीला मान देऊन, सरांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व या ठिकाणी आलात. मी पोलीस दलाच्या वतीने, सरांच्या वतीने आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. येथून पुढेही आपण असे छोटे छोटे कार्यक्रम घेत राहू आणि असं आपण एक समन्वय चांगल्या प्रकारे राखू. थोडं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.